नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना असायलाच पाहिजे. मित्रांनो, तुम्ही मागील व्हिडिओ पाहिला असाल. मागील व्हिडिओमध्ये आपण बऱ्याचशाच गोष्टी आपल्या सुरक्षा रक्षकांना मेसेज आणि माहिती दिलेली आहे. आता बरेचसे सुरक्षा रक्षक मुंबईमधले सुरक्षा रक्षक म्हणतायत की साहेब पाच हजारापर्यंतच कपडे वाटप झाले, त्याच्या पुढे काय? तर त्याच्या पुढे काय हे आपल्याला सर्वांना आपण सांगितलेलं आहे की कपडा वाटप आहे ते लवकरात लवकर आता होईल, <clears throat> किंबहुना पुढील आठवड्यामध्ये चालूसुद्धा होईल. कारण त्याचं कपड्याचं कटिंग करून तुम्हाला जे दोन युनिफॉर्म लागतात त्याचे आणि त्याच्यासोबत बॅच ह्याचं वाटप लवकरात लवकर सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा मुंबई हे लवकरच करणार आहे. त्याची जे काय प्रोसेस असते ते प्रोसेस झाल्यानंतर मित्रांनो सगळ्या काही गोष्टी सुरक्षा रक्षक मंडळ नोटिफिकेशन काढून आपल्याला सर्वांना येईलच, सर्वांना माहितीच होईल. आणि मग आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्याच्या कशा पद्धतीनं आहे, कारण सर्व सर्व लोक गोंधळ करणार, तर गोंधळ न होता आपले जे रजिस्ट्रेशन नंबर आहेत ते प्रत्येक दिवशी त्या रजिस्ट्रेशन नंबरचे सुरक्षा रक्षक येऊन ते घेऊन जाऊ शकतात. अशा पद्धतीनं न गोंधळ होता शिस्तबद्ध पद्धतीनं याचे सर्व काही नियोजन सुरक्षा रक्षक मंडळ करत आहे, लवकरच होईल. मित्रांनो, आजचा जो जो विषय आहे तुम्ही तो विषय खाली पाहिला असेल. आपल्या या विषयाकडे धुळे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामधील सुरक्षा रक्षक जवळजवळ एकोणीस सुरक्षा रक्षक हे त्या आस्थापनेमधून कमी करण्यात येणार होते, म्हणजे जवळजवळ ती प्रोसेसच झाली होती. आता ती प्रोसेस काय आहे, कशा पद्धतीनं आहे, काय झालं त्यांचं, ही संपूर्णतः माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपल्या सर्वांना देणार आहोत. आणि याच्यातून शिकायचं प्रत्येक जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळातील सुरक्षा रक्षकाने. <clears throat> मित्रांनो, म्हणूनच व्हिडिओ जर आपला प्रथम पाहत असाल तर व्हिडिओ आपला चॅनल हा आपला सबस्क्राईब करा आणि चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर लागलीच घंटा जी बेल आयकॉन आहे त्याला प्रेस करा, तिथे ऑल करा, म्हणजे जेणेकरून यूट्यूबचे जेवढे पण व्हिडिओज आपले अपलोड होतात ते लगेच आपल्याला यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये पटकन तुम्हाला पाहायला मिळतील आणि पटकन आपल्याला ती माहिती जी आहे ती अशी असंख्य अशी आपले व्हिडिओज आणि माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचत राहील. तर मित्रांनो, विद्युत भवन धुळे जिल्हा कार्यकारी अभियंता यांना भेट देऊन जळगाव सुर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळातील स तेथील सु सुरक्षा रक्षक हे त्या ठिकाणी पोहोचले <clears throat> आणि एकोणीस सुरक्षा रक्षक <clears throat> यांनी भेट दिली आणि त्यांना ते निवेदन दिलं. ते निवेदन दिलेलं तुम्ही फोटो पाहिला असेल. आणि याच्यामध्ये प्रामुख्याने संजय दादा यांनी पुढाकार घेतला, त्यांच्या तिथले कार्यकर्ते हे त्यांना भेटले आणि लगेच त्यांनी म्हणजे महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक श्रम कामगार युनियन हे संजय दादा हे अध्यक्ष या संघटनेचे आहेत, यांनी पुढाकार घेतला आणि तेथील सुरक्षा रक्षकांना थोडीशी कुणकुण लागली की बाबा हे या आस्थापनामध्ये आपल्याला काहीतरी कमी करण्याचा प्रयत्न चालू आहे आणि तेथे ठेकेदाराचे सुरक्षा रक्षक घेण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे. आणि असं समजल्या समजल्या त्यांनी प्रत्यक्ष लगेच संघटनेमध्ये धाव घेतली आणि संघटनेमध्ये धाव घेतल्यानंतर संघटनेला संपूर्णतः इतिवृत्त आणि माहिती काढून ते संपूर्णतः त्यांना दिली. त्याच्यावरून त्यांनी पत्रव्यवहार केला. पत्रव्यवहार केल्यानंतर तो पत्रव्यवहार मित्रांनो बघा, महावितरण कंपनी धुळे जिल्हा एकतीस अकरा के व्ही सतरा उपकेंद्रातील कार्यकारी नोंदी सुरक्षा रक्षक सेवा वरिष्ठ कार्यालयातून प्रशासकीय मंजुरी मिळाल्याने एक जुलै दोन हजार पंचवीसपासून खंडित करणे येण्याबाबत ते जे खंडित करणार होते कोणत्या एक जुलैपासून एक जुलैपासून असं हे सर्व काही पत्र दिलं. ते पत्र देऊनच तिथंपर्यंत थांबलेलं नाहीत, पत्र देऊन थांबलेलं नाहीत, कारण त्यांनी पत्र दिल्यानंतर त्याच्या पुढचं जे आहे प्रोसेस ते भेट घ्यावी लागते. कार्यकर्ता अभियंता यांना भेटल्यानंतर मुंबईमध्ये मुंबईमध्ये जे काही संबंधित अधिकारी असतील त्यांनासुद्धा भेटून, मंत्री महोदय त्यांनासुद्धा भेटून या सर्व प्रकरणाचा उलगडा केल्यानंतर प्र तुम्ही याला महावितरणाने एक पत्र दिलं आणि पत्र तुम्ही ते पाहत असाल की बाबा रे की ह्या सुरक्षा रक्षकांना म्हणजे सव्वीस जूनचं हे पत्र आहे. आपण व्हिडिओ बनवतोय, थोडासा लेट होतोय कारण आपणसुद्धा काही ना काहीतरी काम चालू आहे त्याच्यावरती, त्यामुळे थोडासा वेळ होतोय. परंतु हे जो काही सिस्टेम आहे ही सिस्टेम तुम्हाला समजली का? प्रथमतः त्या सुरक्षा रक्षकांना समजल्या समजल्या संघटनेकडे धाव घेतली. संघटनेनं तात्काळ ही विलंब न करता त्यांना पत्रव्यवहार केला. पत्रव्यवहार करूनसुद्धा थांबले नाही तर त्यांनी त्याचा पाठपुरावा केला आणि पाठपुरावा केल्यामुळेच तेथील सुरक्षा रक्षक आहेत ते एकोणीस सुरक्षा रक्षक. आता तुम्ही महाराष्ट्रातल्या इतर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामधली अवस्था तुम्ही पाहत असाल, काय आहे अवस्था? जे सुरक्षा रक्षक ज्या ठिकाणी काम करतात ते करतात, परंतु जे नोंदीत झालेले सुरक्षा रक्षक आहेत ते कुठं आहेत तर ते वेटिंग प्रत्यक्ष यादीवरती तसेच आहेत. त्यांना आस्थापनाच नाही आहे, नोकरीच नाही आहे त्यांना देण्याकरता. मुंबईमधलं सुरक्षा रक्षक मंडळ जर सोडलं तर बाकी जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये हीच अवस्था आहे. आणि ही अवस्था ज्या ठिकाणी भरती प्रक्रिया झाल्यानंतर जी झालेली आहे ती या पद्धतीने झाली, तरीसुद्धा काही सुरक्षा रक्षक काही उमेदवार आजही भूलतापाला बळी पडत आहेत. आपण त्याच्यावरती स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे की भूलतापाला बळी पडू नका.
ते पडतायत. तो जाऊ दे, तो विषय वेगळा आहे. परंतु ह्या सगळ्या गोष्टीमुळे, कारण आस्थापनाचं नाही त्यांना नोकरी द्यायला सुरक्षा रक्षक मंडळाकडे आणि स्टाफही नाही आहे. अहो काय काय ठिकाणी तर सांगतायत की पगार काढायला सुद्धा, म्हणजे कंपन्या पगार मंडळामध्ये पोचवतात, तिथे पगार काढायला क्लरिकरी स्टाफ जो असतो तो स्टाफसुद्धा नाही आहे. अशी अवस्था सुरक्षा रक्षक मंडळाची आहे. शासनाकडे प्रामुख्याने सर्व संघटना आणि सर्व संघटना प्रतिनिधींनी प्रथमतः मागणी केली पाहिजे की संपूर्ण जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ स्टाफ द्या पहिला. जे काम सध्या शासनाने हातामध्ये घेतले ते लवकरात लवकर झालं पाहिजे आणि ते स्टाफ आहे तो स्टाफ आपल्या प्रत्येक जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये पोहोचला पाहिजे. कारण नोंदीत आस्थापना भरपूरशा आहेत. नोंदीत आस्थापना आत्ता जे सुरक्षा रक्षक प्रतीक्षा यादीवर ते कधीच या नोंदीत आस्थापनामध्ये जाऊन त्या ठिकाणी ते नोकरी केली असती, त्यांचा पी एफ वगैरे सगळा काय जमा झाला असता, त्यांचं नुकसान त्यांचं नुकसान किती झालं मित्रांनो, फार नुकसान झालं. तर या अशा सुरक्षा रक्षकांना एकोणीस सुरक्षा रक्षकांना कमी करणार म्हटल्यानंतर विचार करा, त्यांनासुद्धा कोणत्या दुसऱ्या ठिकाणी पाठवताच येणार नाही. म्हणून त्या सु सुरक्षा रक्षकांनी जीवाचं रान करून रात्रन दिवस त्या सगळ्या काही गोष्टी झटून सगळ्या काही गोष्टी त्या योग्यरित्या योग्य मार्गदर्शनाखाली त्यांनी त्या व्यवस्थित करून घेतल्या आणि म्हणून तेथील त्या एकोणीस सुरक्षा रक्षकांची नोकरी जी आहे ती अबाधित राहिली. खरं वास्तविक पाहता प्रत्येक संघटना प्रतिनिधी आपल्याकडे संजय दादा तर तत्परता नसतात, ते सगळीकडे धावत असतात. इतर संघटना प्रतिनिधीसुद्धा मित्रांनो त्यांच्याकडे जर तुम्ही गेला तर ते ते सुद्धा नक्कीच पहिल्यांदा आपल्या त्या सुरक्षा रक्षकाची नोकरी कशी वाचवता येईल याचाच प्रयत्न करतात. आणि म्हणून आपण प्रत्यक्षात त्या संघटना, आपण ज्या कोणी संघटनामध्ये आपण सदस्य असाल त्या संघटनेमध्ये आपण धाव घेतली पाहिजे आणि आपला जो विषय आहे तो सांगून तत्काल त्या संघटनेनं कारवाईसुद्धा केली पाहिजे. हे कारवाई प्रॅक्टिकली या सगळ्या काही गोष्टी घडल्या पाहिजेत. याचाच अर्थ महाराष्ट्रातल्या इतर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये असं काय चालू आहे का? इतर आस्थापनामध्ये असं काय चालू आहे का? भरपूरशा आस्थापनामध्ये असं चालू आहे मित्रांनो. आता जे आपलं मेडिकल कॉलेजेस आहेत, हॉस्पिटल्स आहेत, त्या ठिकाणी सुद्धा अशा काही घटना घडवण्याचा प्रयत्न चालू आहे. काही ठिकाणी महामंडळाचे सुरक्षा रक्षक घेण्याचा प्रयत्न चालू आहे. म्हणजे सुरक्षा रक्षक मंडळाला कसा ब्रेक लावता येईल याचा प्रयत्न पुरेपूर सगळीकडून चालत आहे, चालूच आहे तो प्रयत्न. त्याला हाणून पाडण्याकरता सुरक्षा रक्षकांनी सतर्क राहायला पाहिजे आणि संघटना प्रतिनिधींना आता कठोरपणे सगळ्या गोष्टी पाऊल उचलल्या पाहिजेत. आंदोलनं उपोषणं आता करायला सुरुवात केली पाहिजे. शासनाच्या विरोधात सगळ्या काही गोष्टी, जो आता जी आर आहे त्या जी आर संदर्भामध्ये सुद्धा कोर्टामध्ये सुद्धा संघटना प्रतिनिधी गेलेले आहेत आणि कोर्टामध्ये हायकोर्टामध्ये गेलेले आहेत, लेबर कोर्टामध्ये नाही हायकोर्टामध्ये गेलेले आहेत. त्यामुळे हायकोर्टाचा निकाल हा सुरक म्हणजे ज्या काही संघटना प्रतिनिधी ना सुरक्षा रक्षक यांच्याबद्दल तो जी आर तर मला काय मित्रांनो, शासनाचं हे अधिकारी वर्ग काय गोलगोल फिरवतात समजत नाही आहे. अहो शासनाला आपल्या सुरक्षा रक्षकांना म्हणजे किती किती लोकांना न्याय दिला? मुंबईमधले सुरक्षा रक्षक पकडले तर बावीस हजार, इतर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामधले पकडले तर चाळीस ते पन्नास हजार. अहो चाळीस ते पन्नास हजार सुरक्षा रक्षकांना न्याय दिला आहे, त्यांच्याकरता हा कायदा, या कायद्यामध्ये बदल, या सगळ्या काही गोष्टी की जे लाखो सुरक्षा रक्षक काम करतायत. हो, लाखो लाखो सुरक्षा रक्षक आहेत की नाही ते ठेकेदाराकडे काम करणारे सुरक्षा रक्षक, त्यांचं काय पिळवणूक किती होते, काय त्यांना न्याय आहे का? त्यांना न्याय मिळवून देण्याकरता शासन काय कटिबद्ध, किती काय करते? काही नाही. कारण ठेकेदारांचे अधिकारी हां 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 समजून चला, हे चालू आहे. त्यामुळे ठेकेदार आरामात चालू आहे सगळ्या काय गोष्टी. काय काय ठिकाणी तर पगारच देत नाहीत, मारामारीवरती गोष्टी आहेत मित्रांनो काही सुरक्षा रक्षकांच्या, परंतु ते समोर येत नाहीत, आपल्या कॅमेरा समोर येत नाहीत किंवा त्यांची जी काही बातमी आहे ती बातमी करायला ते घाबरतात आपल्या नोकरीसाठी. अशा भरपूरशा घटना आहेत. ते सुरक्षा रक्षकच आहेत ना, त्यांना ना सुरक्षा रक्षक मंडळामध्ये येण्यासाठी सगळं बंद, दरवाजे बंद ना त्यांना त्या ठिकाणी न्याय देण्याकरता. मग शासन करतंय काय? काय शासन करतंय? असे एकोणीस आमचे सुरक्षा रक्षक वाचवण्यासाठी आम्हीच धडपड करायची, प्रायव्हेट ठेकेदाराकडे काम करणाऱ्या सुरक्षा रक्षकांनी आम्हीच धडपड करायची. मग शासन करतंय काय? शासनामध्ये बसलेले अधिकारी वर्ग करतायत काय नक्की? त्यांनी हा प्रश्न प्रश्नचिन्ह आहे. या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो हे शोधणं आपण सुद्धा जरुरीचं आहे, म्हणून आपण सतर्क राहिलं पाहिजे. अशा काही घटना घडू नयेत. बऱ्याच ठिकाणी घटना घडत आहेत. तत्काल सुरक्षा रक्षकांनी जागृत व्हा. त्या ठिकाणी प्रायव्हेट ठेकेदार सुरक्षा रक्षक तो कायदा वगैरे सगळं काय आता नंतर बोलू, जास्त वेळ होतोय. आहे सगळ्यांना माहिती. तुम्ही संघटना प्रतिनिधींना आला की सगळ्या काही गोष्टी होतीलच त्या, पण यायला पाहिजे. काही ठिकाणी महामंडळाचे सुरक्षा रक्षक येतात, त्या ठिकाणी सुद्धा यायला पाहिजे. चला तर आपण जाऊया मित्रांनो. पुढील व्हिडिओ आपले भरपूरसे मजेदार आणि आहेत. वेळाअभावी ते थोडेसे बनत नाही आहेत. विषय आहेत, छान छान विषय आहेत, आपल्याला आवडीचे विषय आहेत, तेच विषय आपण घेतोय परत परत एक वेळ, आणि मजेदार गोष्टी पण आहेत त्याच्यामध्ये, त्याच्या पण घेतोय. काही सुरक्षा रक्षकांनी चांगले काम केलेले आहेत, त्यांचंसुद्धा गुणगान केलंच पाहिजे की नाही? आपल्या चॅनलवरती नाही करणार तर करणार कोण? आपणच करायचं आपल्या सुरक्षा रक्षकांचं गुणगान. नक्कीच मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.